Pimpalgaon Baswant शहरातील महामार्गालगत महत्त्वाचं ठिकाण असणाऱ्या पाचोरे फाटा या ठिकाणी शुक्रवारी 5 जानेवारीला चेतन ग्रुपच्या हॉटेल चौरंग या स्पेशल नॉनव्हेज हॉटेलचा शुभारंभ नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून निफाडचे आमदार दिलीप बनकर, नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे, नामकोचे चेअरमन सोहनलाल भंडारी, मविप्रचे सरचिटणीस नितीन ठाकरे, पिंपळगावचे सरपंच भास्करराव बनकर उपस्थित होते. पाचोरे फाट्याची दिवसेंदिवस व्यावसायिक दृष्टिकोनातून भरभराट होत असून खास करून फॅमिलीकरिता नॉनव्हेज जेवणाची उत्तम व्यवस्था चौरंग हॉटेलच्या माध्यमातून हॉटेलचे संचालक ज्येष्ठ नेते तानाजीराव बनकर, ॲडव्होकेट गीतेश बनकर, गौरव बनकर, नरेंद्र सिंग, आदित्य सिंग यांनी महामार्गावरील खवय्यांसाठी उपलब्ध करून दिली आहे. हॉटेल चौरंगमध्ये खवय्यांसाठी खास चिकन व मटन थाळी उपलब्ध असून फॅमिलीकरिता खास व्यवस्था करण्यात आली आहे. हॉटेलच्या शुभारंभाप्रसंगी मविप्रचे उपाध्यक्ष विश्वास मोरे, संत सावता पतसंस्थेचे सुरेश खोडे, ज्येष्ठ नेते माणिकराव बोरस्ते, माजी आमदार माई कदम, सरपंच शरद काळे, विलास मत्सागर, नगरसेवक प्रशांत दिवे, मनसेचे प्रकाश गोसावी, काँग्रेसचे ज्ञानेश्वर चव्हाण, गफ्फार शेख, अतुल शहा, प्रकाश शेठ डायमा, बाजार समितीचे सचिव लोंढे, सुनील शेठ गांगुर्डे, गणेश बनकर, कौस्तुभ तळेकर, महेश चांदवडकर, राहुल बनकर, शंकर ठक्कर, अजय गायकवाड, गोविंद कुशारे आदी मान्यवरांनी भेट देऊन हॉटेल चौरंगच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
चे उद्घाटक, या विभागाचे नाशिक जिल्ह्याचे खासदार आदरणीय हेमंतजी गोडसे साहेब, या कार्यक्रमाला आत्ता ज्यांनी मनोगत व्यक्त केले असे नामको बँकेचे चेअरमन जे सहकारी सोमशेठ, शिवसेनेचे नेते विनायक भाऊ पांडे आणि माझे मार्गदर्शक आदरणीय तानाजी तात्या, या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले, तानाजी तात्याच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले सर्व सहकारी गीतेश, गौरव आणि सर्व बांधवांनो, विनायक भाऊंनी त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, सोहन शेटनी पण मनोगत व्यक्त केलं. तानाजी तात्यांनी समाजकारणात, राजकारणात अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि पिंपळगावपासून पाचोऱ्याकडे येत असताना एका पाचोरा फाटा म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध आहेत, पण एक हॉटेल हब जिथे वेगवेगळ्या प्रकारचे हॉटेल या ठिकाणी आणून लोकांना ज्याची गरज होती ती गरज भागवण्याचं काम तात्यांनी सुरुवातीला हॉटेल रंगतपासून सुरुवात केली. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे हॉटेल असतील, करी न्यूज असेल, आता हॉटेल चौरंग असेल, मिसळ असेल, चहा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय तात्यांनी हॉटेलच्या माध्यमातून सुरू केले. आणि गीतेश असेल, गौरव असेल, तुमचीसुद्धा निश्चित जबाबदारी आहे. आपण सुद्धा आपल्या वडिलांनी समज वारसा त्या ठिकाणी आहेत, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून उद्योग व्यवसायामध्ये, समाजकारणात, राजकारणामध्ये जे चांगलं काम करता येईल ते करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करावा. आपला अधिक वेळ न घेता, खरं तर कार्यक्रमात सांगितलं 11 ते 3 कार्यक्रम राहील आणि मला गौरवचे 2-3 फोन आले, गीतेचा पण आला, सोनशेठचा सत्कार त्या ठिकाणी मार्केटमध्ये ठेवलेला होता आणि तात्काळ सत्कार आटपून या ठिकाणी कार्यक्रमाला आलो. परंतु तात्या अतिशय चांगलं काम या परिसरामध्ये, कारण पिंपळगाव, ओझर, नाशिक हे सर्व एकच त्या ठिकाणी झालेलं आहे आणि हॉटेल व्यवसाय सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढत चालला, कारण इथून पुलापासून तर नाशिकपर्यंत त्या ठिकाणी खाली उतरता येत नाही. परंतु या ठिकाणी एक चांगला स्पॉट या ठिकाणी तयार झालेला आहे. निश्चितच बनकर परिवाराच्या वतीने, कारण बनकर परिवाराचाच हा उद्योग व्यवसाय आहे, मी निफाड तालुक्यातील जनतेच्या वतीने या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
व्यवसायामध्ये गुणवत्ता, सर्व्हिस आणि पारदर्शकता जर असली तर निश्चितच त्यामध्ये यश मिळतं. आणि तानाजी तात्यांसारखं मार्गदर्शन आणि गौरव आणि हितेशसारखे जे युवक आहेत ते निश्चितच मला असं वाटतं का सामाजिक क्षेत्रामध्ये सातत्यानं लोकांमध्ये राहत असताना लोकांच्या गरजा ओळखून घेऊन आपण कामं करतो आणि निश्चित त्याच्यामध्ये त्या ठिकाणी यश मिळतं. आणि व्यवसाय करत असताना लोकेशन देखील खूप महत्त्वाचं असतं. आणि निश्चित मला असं वाटतं हा वर्दळीचा रस्ता आहे, या अगोदरचा अनुभव देखील चांगला आपल्या सर्वांना आहे आणि अनुभवातूनच आपण नवीन नवीन संकल्पनेच्या माध्यमातून व्यवसायामध्ये बदल करून आपल्याला जास्तीत जास्त ग्राहक कसे येतील याचा देखील आपल्याला अनुभव आहे. निश्चित मला असं वाटतं का आपल्याला या व्यवसायामध्ये निश्चित या ठिकाणी यश मिळेल. मी आपल्या आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की आपल्याला या व्यवसायामध्ये अधिक अधिक चांगलं यश मिळो आणि यापुढे देखील चांगल्यात चांगले ब्रँड आपण अशा हॉटेल्सचे नाशिकला आणून नाशिकच्या वैभवामध्ये देखील भर पडावी अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.